नाशिक जिल्हा ज्युदो असोसिएशन, मित्रपरिवार क्लब आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकमध्ये आमदार चषक अर्थात ज्युदो चॅम्पियनशिप लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. भारतात प्रथमच स्पर्धेचे तीन सीझन असणारी ही स्पर्धा असून याची दखल राष्ट्रीय स्तरावर सुद्धा घेण्यात आली आहे. या लीग स्पर्धा ज्युदो फेडरेशन ऑफ इंडियाच्या नियमांप्रमाणे होत असून यात आठ संघ सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक ज्युदो असोसिएशनचे सचिव रत्नाकर पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पत्रकार परिषदेत स्पर्धेचे डायरेक्टर योगेश शिंदे यांनी माहिती दिली आहे.
नाशिकमध्ये मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे होणार आहेत. त्याचे स्पॉन्सर आहेत आपले आवडते लाडके आमदार राहुलभाऊ ढिकले, त्याचप्रमाणे मित्र विहार क्लब, त्याचप्रमाणे यशवंत व्यायाम शाळा यांच्या सहकार्याने 3 दिवस आपल्याकडं जल्लोष होणार आहे. विविध जिल्ह्यातून यामध्ये स्पर्धक आले आहेत आणि प्रत्येकजण आपली ताकद इथे आजमावणार आहेत, टीमसाठी खेळणार आहेत आणि टीमसाठी जिंकणार आहे. याचं पहिलं बक्षीस आपण 1,31,000 ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस 1 लाख आहे आणि तिसरं बक्षीस 75,000 रुपये आहे. या पद्धतीने 3 दिवसामध्ये या स्पर्धा संपन्न होणार आहे.
राज्यस्तरावरील या स्पर्धेत रायगड challengers, Shivneri Kings, Torna tigers, Ankai अटकर्स, तुंग ट्राईब, पावन पन्हाळा, लोहगड लिजंड्स आणि देवगिरी स्ट्रायकर्स हे आठ संघ सहभागी होतील. 12 खेळाडूंच्या या संघात सहा महिला खेळाडूंचा समावेश आहे. रत्नाकर पटवर्धन यांनी या स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केलंय.
जे हाल आहेत ते पाहता यासारखी स्पर्धा घेऊन माझे जे सगळे ज्युनियर्स आहेत, त्यांनी एक मोठी जबाबदारी घेतलेली आहे. ते उत्कृष्टपणे पार पाडतील याबद्दल काही शंका नाही, कारण ते ऑलरेडी दोनदा करून झालेलं आहे. हे होईल. बाहेरच्या जिल्ह्यांमधून सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या गोष्टीला आहे, परंतु मुलांकडनंच कमी होतो प्रतिसाद आणि मग परीक्षा, शाळा, त्याच्यामध्ये सुट्ट्या मिळणं. कोंडे साहेब इथे आलेले आहेत पुण्याहून, त्याचा मोठे बिझी वकील आहेत पुण्यातले, तर त्यांनी त्यांचा धंदा उद्योग सोडून इथे यावं आणि काम करावं ही अपेक्षा असते. असोसिएशन किंवा त्याही वरच्या पातळीवरती जावी अशी आमची इच्छा आणि प्रयत्न आहे.
या प्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, तुषार माळवदे, सुधीर कोंडे, साई कोच स्वप्नील शिंदे, अमित साखला, सचिन वाघ, अविनाश वाघ उपस्थित होते. पंचवटीतील मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात आयोजित या स्पर्धा होत असून स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 1,31,000 रुपये आहे. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.